नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. केस खूप गळताय, स्किन डल पडली आहे. आज आपण बहुगुणी आवळ्याची रेसिपी पाहणार आहोत. मोरावळा. मोरावळा म्हटलं की आंबट, गोड आणि तुरट चवीचा असा छानसा मोरावळा. अगोदर मार्केटमधून आवळे आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मोठे आवळे आणायचे, भरपूर कृष्ण आवळा आणायचा. धुवून झाल्यानंतर कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे. त्याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. पाणी जास्त राहिलं की खराब होतात आणि जास्त पाण्यात उकडून नाही घ्यायचे, त्याच्यामध्ये त्याचे विटॅमिन्स वगैरे निघून जातात. तर आपण उकडून घेणार, स्टीम करून घ्यायचे. पहा किती छान आवळे आपले. 10 ते 15 मिनिट उकडलं ना की आपोआप त्याचे लेअर सुटतात सगळे. चला आता आपण आवळे उकडून घेणार आहे. 10 ते 15 मिनिट उकडून घ्यायचे. आता फायनली बघा आपले आवळे उकडून झाले. बघा त्यांचे किती छान लेअर सुटले. आवळे आता उकडून झाले, त्याला थंड व्हायला ठेवायचं जरा वेळ. पहा किती छान अशा पाकळ्या उमललेत आवळे अशा. आता थंड झाल्यानंतर अशा फोडी बनवून घ्यायच्या एक एक करून. वेलची आणि साखर बारीक करून घ्यायची. आता वेलची ते बारीक झाले साखर, तर साखर आणि आवळ्याच्या फोडी घ्यायच्या. आता आवळ्याच्या फोडी आणि साखर कढईमध्ये एकत्र करून घ्यायच्या. साखर पण घ्यायची, जेवढे आवळे तेवढीच साखर घ्यायची, म्हणजे जास्त आंबट पण होत नाही, जास्त गोड पण नाही होत. व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ते आवळ्याचं मॉइश्चर असतं ना, त्याच्यामध्ये बरोबर पाणी सुटतं, पाणी टाकायची पण गरज पडत नाही. असं हलवून घेतल्यानंतर आता गॅसवर ठेवायचं. सुरुवातीला जरा वेळ मोठीच ठेवायची फ्लेम. साखर विरघळायला लागली की मग बारीक करायची. हे बघा आता साखर विरघळायला लागली आपली. आता बारीक करायची गॅसची फ्लेम आणि बारीक गॅसवरच करायचं. हे पहा आता पूर्ण आपली साखर विरघळली आहे. 20 ते 22 मिनिटं लागतात या सगळ्या प्रोसेसला. आवळा हा लहानांपासून मोठ्यांसाठी सगळ्यांनाच फायदेशीर आहे. आवळ्याचं कॅन्डी, लोणचं खूप छान लागतं आणि मोरावळा तर खूप दिवस टिकतो, 2-3 वर्ष म्हटलं तरी टिकतो. पण मला खात्री हा असा केला तर टिकणारच नाही महिन्याच्या पुढं, सगळे लगेच खाऊन टाकतील.
आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर ते फेसवरती येतो. आवळा हा डायजेशनसाठी पण खूप फायदेशीर आहे, स्किनसाठी, केसांसाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. म्हणून थंडीच्या दिवसामध्ये आवळ्याच्या रेसिपी केल्याच पाहिजेत. हे पहा आता आपला आवळा थोडं पाक घट्ट व्हायला लागला आहे. जास्त पातळ पण नाही ठेवायचं आणि जास्त वेळ पण नाही ठेवायचं, नाही ते एकदम घट्ट होतं. जास्त पाक केला ना चिकट होऊन जातं ते एकदम. नंतर थोडं अद्रक किसून टाकायचं ना, अद्रकची साल काढायची, नाहीतर ते कचकच करतं. थोडं आता वेलची पावडर टाकून घ्यायची. आता पाहायला व्हायला आला आपला आवळा आता. हे पहा आता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बघा. आता जास्त हे पण नाही आहे, एकदम चकाकी आली पाकाला. ते जास्त गेलं असतं की अजून चिकट झालं असतं आणि जरा कमी शिजवलं असतं तर मग लगेच बुरशी लागते त्याला. आणि मोरावळा झाल्यानंतर जरा थंड होऊ द्यायचा, मग तो अजून घट्ट होत जाणार. हे पहा किती छान झालाय आपला मोरावळा, एकदम व्यवस्थित झालाय, परफेक्ट झालाय. जास्त पातळ पण नाही झाला आणि जास्त घट्ट पण नाही झालाय. आणि एक स्वच्छ काचेची बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचा. 2 ते 3 वर्ष आरामशीर टिकणार हा मोरावळा, बुरशी पण लागणार नाही. पहा किती छान झालाय मोरावळा. तुमच्या मुलांना, घरच्यांना, सगळ्यांना देत जा, खूप फायदेशीर असतो. तर तुम्हाला माझा मोरावळा कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.